आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातील सर्वात मोठा पुतळा भगवा ध्वज शिवसुवर्ण मंदिर जुन्नर तालुक्यात उभारण्यात येणार असून सुमारे एकशे बारा कोटी रुपये खर्च करून उभारण्यात येणाऱ्या या प्रकल्पाचे भूमिपूजन बारा जानेवारी रोजी उत्साहात होणार आहे, अशी माहिती माजी आमदार शरद सोनवणे यांनी दिली. पंचवीस एकर क्षेत्रावर हा प्रकल्प साकारण्यात येणार आहे. राज्यातील एकमेव जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका घोषित झाल्यानंतर तालुक्याच्या पर्यटनात माजी आमदार शरद सोनवणे यांनी आणखी भर घालत छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक उभारणार अशी घोषणा काही दिवसांपूर्वी केली होती. गोद्रे तालुका जुन्नर या गावात या प्रकल्पासाठी त्यांनी तब्बल पंचवीस एकर जागा खरेदी देखील केली आहे. गोद्रे गावात छत्रपती शिवरायांचं जगातील सर्वात उंच स्मारक म्हणजेच एकशे अकरा फूट उंची असलेला पूर्णाकृती पुतळा, सर्वात उंच भगवा ध्वज तसेच शिवाजी महाराजांचे सुवर्ण मंदिर उभारणार असल्याचे माजी आमदार शरद सोनवणे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. या कार्यक्रमाचा भूमिपूजन समारंभ दिनांक बारा जानेवारीला म्हणजे मासाहेब जिजाऊ जयंतीच्या दिवशी कोल्हापूर संस्थानचे छत्रपती संभाजी राजे यांच्या हस्ते संपन्न होणार असून या ऐतिहासिक कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन माजी आमदार शरद सोनवणे यांनी केले आहे. प्रतिनिधी मंगेश पाटे, जुन्नर.
त्यामुळं एकशे अकरा फुटाचा पुतळा स्टॅच्यू आपण लोकमान्य केलेला आहे आणि म्हणून एवढ्या मोठा काम आपल्याला हे वर्षभरामध्ये संपवायचं आहे, ते पूर्णत्वाला न्यायचं आहे. पहिल्यांदा भूमिपूजन होईल, छत्रपतींच्या कुटुंबातून करायचं आहे म्हणून राजकीय यावेळेला कुठलाही आपण ज्या ठिकाणी एकही व्ही I P बोलवलेले नाहीत, हे शिवकार्य असल्यामुळे पहिल्यांदा छत्रपतीच्या कुटुंबाला मान. आणि दुसरं ज्या वेळेला आपल्याला पाद्यपूजन करायचं आहे त्या पाद्यपूजनाला दोन ते तीन महिन्यामध्ये पाद्यपूजन आपण करू. तीन महिन्यामध्ये बऱ्यापैकी आपण पाद्यपूजनाची तयारी करू. त्यावेळेला मात्र आपण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री त्या दोघांना पाचारण करणार आहोत. आम्ही त्या दिवशी भेटून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या कानावर हा सगळा विषय मांडला. त्यांना तो खूप आवडला. म्हटले तुम्ही सुरुवात करा, आपण छानपैकी आज संपूर्ण असलेला व्यवस्थेचा विषय आपण लोकांसमोर नेऊ. जनकल्याणकारी राजे होते छत्रपती शिवराय, सर्व आपल्या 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 सर्वांचे राजे आहेत. त्या अशा पद्धतीने त्यांचा होकार घेऊन आणि आपल्या जनतेच्या समोर हे निवेदन करत असताना मला याचा सार्थ अभिमान होतोय की पाद्यपूजनानंतर तिसरा जो सोहळा होणार आहे तो तिसरा सोहळा होणार आहे लोकार्पण सोहळा. ज्या सोहळ्याला या भारताचे पंतप्रधान असतील, या भारताचे राष्ट्रपती असतील, या महाराष्ट्राचे राज्यपाल असतील आणि ह्या सर्व असलेल्या भूमीतले जे महत्त्वाचे जेवढे काही या राज्याचे प्रमुख लोक असतील, या सर्व लोकांच्या माध्यमातून आपण या भागामध्ये लोकार्पण सोहळा करणार आहोत आणि सर्वात मोठा पुतळा शिवरायांचा उभा राहतोय. मला याचा <clears throat> मला याचा सार्थ अभिमान आहे. याच्यासाठीच आज मी आपल्या सर्व पत्रकारांना वर्षाचा पहिला दिवस दोन हजार चोवीसची सुरुवात आणि नवीन वर्षाला काय द्यावं तर नवीन वर्षामध्ये संकल्प द्यावा, नवीन वर्षामध्ये सुरुवात व्हावी म्हणून उद्याच्या बारा जानेवारीचा हा संकल्पाचा दिवस आपल्या डोळ्यासमोर मांडण्यासाठी आजची पत्रकार परिषद मी आयोजित केलेली आहे. याच्यामध्ये आम्ही जशा जशा पद्धतीने कामाला सुरुवात करू तशा तशा पद्धतीने या सर्व लोकांचं सहकार्य आपल्या सर्वांच्या जन्म जनतेचं आम्हाला त्या ठिकाणी पाठबळ मिळेल. या शिवकार्यासाठी आपण सर्वांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि आपण सर्वांनी तो लवकर लवकर पूर्ण करण्यासाठी ताकद उभी करावी अशा पद्धतीची सद्भावना व्यक्त करतो. नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा मी माझ्या तमाम शिवभक्तांना, माझ्या तमाम शेतकरी बंधू भगिनींना, या जुन्नर तालुक्यातल्या माझ्या मायबाप जनतेला, या महाराष्ट्राच्या माझ्या तमाम मायबाप जनतेला मी मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. जय शिवराय.
दादा, पुतळ्याचा अंदाजित खर्च काय असेल?
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.